मी पाहिलेला अपघात मराठी निबंध. आपल्या दैनंदिन जीवनात आपण अनेक घटना पाहतो, काही आनंददायी तर काही दुःखद. त्यातूनच आपल्याला जगण्याचे धडे मिळतात. अशीच एक घटना म्हणजे रस्त्यावरचा अपघात, जी क्षणार्धात आपल्या मनावर कोरली जाते आणि आयुष्यभर आठवत राहते. मी पाहिलेला तो अपघात आजही माझ्या डोळ्यासमोर उभा राहतो आणि वाहन चालकांना किंवा रस्ता ओलांडताना अतिशय सावधगिरी बाळगण्याची शिकवण देतो. तो दिवस आणि वेळ. ही घटना जुन्या महिन्याची आहे. तो शनिवारचा दिवस होता आणि संध्याकाळचा वेळ. आम्ही कुटुंबासह अपत्यशिष्टाकडे जाण्यासाठी निघालो होतो. आकाश स्वच्छ होते आणि हवा मनप्रसन्न करणारी होती. मी कारच्या मागच्या बास्केत बसलो होतो आणि बाहेरचे दृश्य बघत होतो. रस्ता व्यस्त होता. लोक कामावरून परतत होती. विद्यार्थी शाळेतून निघाले होते. दुकानं उघडी होती. सर्वत्र एक धावपळ, एक ऊर्जा होती. अपघाताची घटना. आमची गाडी एका मोठ्या चौकातून जात होती. तिथे ट्रॅफिक सिग्नल होती. आमच्या समोरचा दिवा लाल झाला आणि आमच्या चालकांनी गाडी थांबवली. त्याच वेळी एक तरुण, अंजामे 20-22 वर्षाचा, तब्येतीने फटफट चालवत डावीकडून येत होता. त्याने हेडफोन कानात घातले होते आणि तो पूर्णपणे संगीतात बोलून गेला होता. तो अतिशय वेगाने येत होता. याच वेळी ट्रॅफिक सिग्नल लाल असताना उजवीकडून एक स्कूटर चालक, एक वृद्ध, आपल्या नियमित वेगाने चौक ओलांडू लागला. तो हेल्मेट घातला होता आणि योग्य वेगाने जात होता, पण त्याने सिग्नलकडे दुर्लक्ष केले होते. हे दोघेही एकमेकांना ओळखू शकले नाही. फटफट चालक वेगात होता आणि स्कूटर चालकाच्या दिशेनेच जात होता. एका क्षणभराच्या गैरसमजात थांबा असे ओरडण्याचा आवाज आली, पण तोवर उशीर झाला होता. फटफटवाल्याला आपला वेग कमी करू शकला नाही आणि स्कूटरच्या मागच्या बाजूस जोरदार आदळला. आवाज इतका भयानक होता की ते ऐकून सर्वांच्या अंतरात्म्यास काप आली. स्कूटरवरचा वृद्ध माणूस स्कूटरवर सह बराच दूर फेकला गेला आणि जमिनीवर आपटला. फटफटवाला देखील आपल्या वाहनासह रस्त्यावर निसटला. तो तिथंच थांबला आणि त्याचा हेल्मेट देखील दूर गेला होता. तात्काळ प्रतिक्रिया आणि गोंधळ. क्षणार्धातच त्या ठिकाणी गर्दी जमा झाली. काही लोक मदतीसाठी धावले तर काही फक्त बघण्यासाठी उभे राहिले. ट्रॅफिक पोलीस धावत आले. माझे वडील आणि इतर लोक त्या जखमी वृद्ध व्यक्तीकडे गेले. त्याला जागेवरून हलू नका असे सांगितले जाऊ लागले. तो माणूस बेशुद्ध अवस्थेत पडला होता आणि त्याच्या डोक्यावरून आणि हातावरून रक्तस्राव होत होता. फटफट चालवणारा तरुण घाबरून गेला होता. तो थरथर कापत उभा होता. त्याने हेल्मेट नव्हता घातला आणि इयरफोन लावून होता, हे सर्वांना दिसत होते. तो म्हणाला, माफ करा, मला दिसलं नाही, मी ऐकलं नाही. पण तोवर उशीर झाला होता. लवकरच ॲम्ब्युलन्स आली आणि त्या जखमी माणसाला रुग्णालयात नेण्यात आले. पोलिसांनी त्या तरुणाकडे चौकशी केली आणि घटनास्थळाचा आलेख तयार केला. ते स्थान सोडताना माझे मन अत्यंत व्यथित झाले होते. एका क्षणाची घाई, एका क्षणाची गफलत, एका क्षणाचा नियमाचा भंग यामुळे एका व्यक्तीचे आयुष्य धोक्यात आले होते आणि दुसऱ्या व्यक्तीचे आयुष्य कायमचे बदलले होते. काही दिवसांनी आम्हाला कळले की त्या वृद्धाचे पायाचे हाड मोडले आहे होते आणि डोक्याला दुखापत झाली होती, पण त्यांची प्रकृती सुधारणा होती. तरुणावर वाहन चालवण्याच्या नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल आणि लापरवाही केल्याबद्दल खटला भरला गेला होता. हा अपघात पाहिल्यानंतर माझ्या मनावर ठसा उमटला आहे. मला काय समजले तर ते हे वाहन चालवताना अतिशय सावधगिरी, वेग हा अपघातांचा मुख्य कारण आहे. वेगाने चालवणे, सिग्नल ओलांडणे हे आपल्या आणि इतरांच्या आयुष्यासाठी धोकादायक ठरू शकते. हेल्मेट आणि सीट बेल्टचे महत्त्व ते फक्त कायद्यासाठी नसून आपल्या सुरक्षिततेसाठी असतात. संपूर्ण लक्ष वाहन चालवताना मोबाईल वापरू नये, इयरफोन लावू नये. आपले संपूर्ण लक्ष रस्त्यावर असावे. ट्रॅफिक नियमांचे पालन, हे नियम आपल्या सुरक्षिततेसाठी बनवलेले आहेत, त्यांचे पालन केले पाहिजे. एखाद्या अपघातामुळे केवळ जखमी झालेल्या व्यक्तीचेच नव्हे तर त्यांच्या कुटुंबियाचे आणि अपघात करणाऱ्या व्यक्तीचेही आयुष्य कोलमडते. प्रत्येकाने रस्ता वापरताना जबाबदारीने वागले पाहिजे. अतिघाई अधिक पोच ही म्हण खरी ठरू नये यासाठी प्रत्येकाने आपापल्या स्तरावर काळजी घ्यावी. आयुष्य अमूल्य आहे, ते एका छोट्याशा गैरसोयीने किंवा घाईने गमावू नका. हे दुःखद प्रसंग आपल्याला शिक्षण देतात की आणि अधिक जबाबदार बनवतात. आशा आहे की भविष्यात अशा घटना घडणार नाही आणि प्रत्येकजण सुरक्षितपणे आपल्या गंतव्यस्थानी पोहोचेल.
जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील, आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.